बातमी संभाजीनगरमधली आहे. संभाजीनगरमधील तापमान आता वाढलेलं आहे. जिल्ह्यांमध्ये 2 दिवसांमध्ये 5.5 अंश सेल्सिअसची वाढ तापमानात नोंदवण्यात आलेली आहे. खरं तर गेल्या काही दिवसांमध्ये जो उन्हाळा वाढला होता, या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये 42 अंश सेल्सिअसहून अधिक तापमानाची नोंद संभाजीनगरमध्ये करण्यात आली होती. मात्र आता ढगाळ वातावरण आणि पावसाचं सावट तर कायम आहे, मात्र तापमान सुद्धा तितक्याच वेगाने संभाजीनगरमध्ये वाढतेय. विजय चिडे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. विजय, तापमानात वाढ होतोय, ढगाळ वातावरण आहे, पावसाचं सावट सुद्धा आहे, मात्र तापमान काही संभाजीनगरमधलं कमी होत नाहीये.
नक्कीच नाही. जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील 2 दिवसापासून तब्बल 5.5 अंशांनी जे आहे ते तापमान वाढल्याचं पाहायला मिळत आहे. मागील आठवड्यामध्ये 42 पूर्णांक जे आहे ते छत्रपती संभाजीनगरचं तापमान होतं. मात्र 3 दिवस सलग जोरदार पावसाने हजेरी जी अवकाळी पावसाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लावली होती. त्यानंतर तापमान मोठ्या प्रमाणात घसरण जी आहे ती तापमानामध्ये झाली होती. तब्बल 42 अंश 32 अंशापर्यंत जे आहे ते तापमान घसरलं होतं. मात्र आता पुन्हा 2 दिवसापासून छत्रपती संभाजीनगरचं तापमान 5.9 वाढत चाललं असल्याने पुन्हा आता 37 पर्यंत जे आहे ते छत्रपती संभाजीनगरचं तापमान गेलं असल्याची चिकलठाणा वेधशाळेने नोंद घेतलेली आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचं सावट देखील सातत्याने असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूचा अनुभव जो आहे तो आता छत्रपती संभाजीनगरकरातील नागरिक येताना पाहायला मिळत आहे. कारण सातत्याने वातावरणामध्ये जो आहे तो मोठा बदल होताना पाहायला मिळत आहे. सकाळच्या वेळी ढगाळ वातावरण येत आहे तर दुपारी कडक ऊन जे आहे ते पडत आहे. त्यामुळे याचा फटका सर्वसामान्यांच्या आरोग्यावर देखील विपरीत परिणाम जो आहे तो जाणवताना पाहायला मिळत आहे आणि तापमानाची वाढ देखील मोठ्या प्रमाणात होत आहे.
नक्कीच विजय, काही आणखी उष्माघाताचं तापमान जसं वाढतंय तसं साहजिकच आहे उष्माचा त्रास सुद्धा वाढणार आहे आणि त्याच्यामुळे उष्माघात कक्ष स्थापन करायच्या दृष्टीने सुद्धा वेगवेगळी पावलं उचलण्यात आली असतील.
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये जे आहे ते उष्माघात कक्षा स्थापन करण्यात आलेले. त्याचबरोबर खाजगी रुग्णालयामध्ये देखील उष्माघातासाठी 10 राखीव बेड जे आहे ते ठेवण्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. काल पैठणच्या डावरवाडी या ठिकाणी एका शेतकऱ्याचा देखील उष्माघातामुळे मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तो शेतकरी शेतातून काम करून गेल्यानंतर दुपारी 1च्या दरम्यान उन्हाचा फटका त्या शेतकऱ्याला बसला. तो शेतकरी देखील भोवळ येऊन पडल्यानंतर त्याचा मृत्यू झाल्याची माहिती देखील मिळत आहे. त्यामुळं सरकार देखील उष्माघात होऊ नये यासाठी पावलं उचलत आहे. दुपारच्या वेळी बाहेर शेतकऱ्यांनी बाहेर जाणं टाळावं असं आवाहन देखील आरोग्य डिपार्टमेंटकडून करण्यात येत आहे.
धन्यवाद विजय या सगळ्या माहितीबद्दल.